सध्या सुरू असलेल्या पावसाळ्याच्या अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी हद्दीतील सरपंचांची एक महत्त्वाची बैठक घेऊन त्यांना आवश्यक त्या सूचना आणि मार्गदर्शन केले. या बैठकीत निरीक्षक घाडगे यांनी प्रामुख्याने पोलीस ठाणे हद्दीतील धबधबे आणि नदीपात्रात पर्यटकांना प्रतिबंध करण्यावर भर दिला. या ठिकाणी आधीच सूचना फलक आणि बॅनर लावण्यात आले आहेत. सरपंचांना त्यांच्या ग्रामपंचायतींनी योग्य ती सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आले. याशिवाय अतिवृष्टी आणि वादळ वाऱ्याच्या वेळी गावातील ग्रुपवर माहिती देऊन नागरिकांना सतर्क करण्याच्या सूचना देण्यात आल्या. फार्म हाऊसच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही योग्य त्या सूचना दिल्या गेल्या. निरीक्षक घाडगे यांनी गावातील धार्मिक स्थळे, शाळा, महाविद्यालय, महिलांचे बस स्टॉप, मुख्य रस्ते आणि महत्त्वाच्या आस्थापना येथे सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे लावण्याचे महत्त्व अधोरेखित केले. बैठकीत परदेशी नागरिक, विशेषतः बांगलादेशी आणि नायजेरियन नागरिकांची माहिती पोलिसांना देण्याबाबतही चर्चा झाली. ग्रामीण भागातील अडचणींवरही या बैठकीत चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीला एकूण 18 सरपंच उपस्थित होते.